ಇಲ್ಲಿ ನನ್ನೊಂದು ವಿನಂತಿ ಇದೆ. ಇದೇ 2 ದಿವಸದ ಹಿಂದ 2 ದಿವಸ 2 दिवसाच्या खाली गुलबर्गामध्ये मोठा ಅಂದಾಗ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರ ಬಹಳ ಎತ್ತರವಾಗಿ ನಡಿಬೇಕಾಗ್ತದ. ಆ ಗಾಳಿ ನಮ್ಮ ಸೊಲ್ಲಾಪುರಕ್ಕೂ मोठा भयांतक घडामोडी झाला, भयानक घडामोडी झाला. तुम्हाला माहिती असेल, माहिती आहे का? ಬಂದು ತಟ್ಟತದ. ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಜಾಗೃತ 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 ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಕೈ ಎತ್ತಿ ಎದೆ ತಟ್ಟಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. माहिती नाही. हे आता 50-60 हिंदू लोकांच्या घरी घुसून आपल्या इस्लाम धर्माच्या धर्मीयांनी मारहाण केले. काही भगिनींना त्यांच्यावर ಅದಕ್ಕಾಗಿ ನಾಳಿನ ದಿವಸ ಗುಲ್ಬರ್ಗಾದಲ್ಲಿ ಶರಣ ಬಸವೇಶ್ವರ हुबळीमध्ये आपल्या बहिणी नेहा हिरेमठ या युवतीच्या क्रूर हत्या झाला. त्या क्रूर हत्या इस्लाम आतंक भयांतक फयाज म्हणून ते युवकाने एकदम क्रूर हत्या केली. त्या हत्येच्या निषेधार्थ आणि त्या हत्या केलेल्या त्या फयाजला फाशी शिक्षा द्यावा अशी या मोर्चाचा उद्देश आहे. वीरशैव लिंगायत जंगम समाजाच्या वतीने आणि समस्त Solapur नगरीच्या जे जे हिंदू संघटना आहे, सगळं हिंदू संघटना एकत्रित येऊन एक फार विराट मोर्चा काढून त्या फयाजला फाशी शिक्षा द्यावा अशी सगळं घोषणा केली. आणि जो कर्नाटकच्या मुख्यमंत्री जे सिद्धरामय्या होते, त्या सिद्धरामय्या या हत्याच्या मागे एक वेगळंच स्टेटमेंट दिला होता त्यांनी. तर त्यांच्याच हत्या झाल्या तर मी काय करू, त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक मामला आहे, मी काय करू म्हणतात. एवढं जबाबदारी कर्नाटकचे मुख्यमंत्री असे म्हणायचं, त्यांच्या स्वतःच्या मुलीला अशी घटना घडल्या तर, त्यांच्या स्वतःच्या बहिणीला स्वतः घडल्या तर, त्यांच्या स्वतःच्या आईला असे कृत्य घडल्या तर हे अशी स्टेटमेंट देत होते का? अशी आपल्या हिंदू ह्याच्यामध्ये सनातन धर्मीयामध्ये एक मोठा आतंक भय निर्माण झालेले आहे.
हिंदू जनआक्रोश मोर्चाचं नियोजन केलं होतं की कर्नाटक हुबळी येथे नेहा हिरेमठ या एका हिंदू भगिनीला एका जिहादीने भुसकून हत्या केली आणि तिने लव जिहादला बळी पडली नाही म्हणून त्यासाठी तिला बेफाम म्हणजे ते व्हिडिओ बघू वाटत नाही असलं तिला त्या प्रकारे त्याला खलास केलेलं आहे. त्यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र येऊन या मोर्चाचं आयोजन केलं आहे. मोर्चा बाळीवसमधनं निघाला होता, लक्की चौक करत आपल्या इथं विसर्जन झालेलं आहे. मोर्चा शांततेत पार पडलेला आहे. त्यांनी आले, त्यांची उपस्थिती लावली. इकडून प्रणिती बी आलत्या आणि इकडून रामभाऊ बी आपल्या इथं आलते आणि सर्वांनी रामभाऊ तर पूर्वीपासूनच या मोर्चामध्ये सहभागी होते आणि त्यांनी इथपर्यंत येऊन उपस्थिती दाखवली आणि प्रणिती शिंदे येऊन बसल्याने त्यांनी निघून गेल्या.
केंद्र सरकारला आता तीन वेळा आता मोदी सरकार बसणार आहे, त्यावेळेला आम्ही लव जिहादवर कायदा करा याशी आम्ही मागणी जोर पकडलेली आहे. गेल्या वेळेला सुद्धा पूर्ण महाराष्ट्रातनं मोर्चे निघाले होते, त्यावेळेला सुद्धा त्यांनी कायदा केलं, कायदा करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिले आणि आता या वेळेला जवळ त्यांनी बसल्यानंतर कायदा करतील. आणि या फयाज शेखला 6 महिन्याच्या आत फाशी शिक्षा व्हावी यासाठी आम्ही मोर्चे प्रत्येक जिल्ह्यातनं मोर्चे काढणार आहे. आता Solapurात झाले, आता परत सांगलीला आहे, कोल्हापूरला हे मोर्चे चालूच राहणार आहेत.